Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे तेवीस मे रोजी सकाळच्या दरम्यान वेदिका श्रीकांत ढगे या तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीवरती हल्ला करून तिला ठार करणारा तो बिबट्या अखेर वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालाय. पिंजऱ्यामध्ये ठेवलेल्या कोंबडीला भक्ष्य करण्यासाठी आलेला बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकला. तेवीस मे रोजी सकाळी आठच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे वेदिका ढगे ही तीन वर्ष चिमुकली घराच्या समोर खेळत होती. तिची आई जवळच जनावरांना चाऱ्यासाठी घास कापत होती. वडील आणि मोठा भाऊ भुईमुगाच्या पिकामध्ये काम करत होते. त्यावेळी जवळच असलेल्या गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक वेदिकावरती झडप घातली. यावेळी आई, वडील आणि भावाच्या समोर वेदिकाची मान जबड्यामध्ये पकडून तिला शंभर ते दोनशे फूट अंतरावरती असलेल्या गवतामध्ये बिबट्यानं ओढून नेलं. त्यांनी वेदिकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, मोठमोठ्याने आरडाओरडा केला, तेव्हा बिबट्यानं घटनास्थळावरनं पळ काढला. या हल्ल्यामध्ये वेदिका गंभीर जखमी झाली होती आणि ती जागीच गतप्राण झाली. या दुर्दैवी घटनेनंतर वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे, वनरक्षक सतीश जाधव, पवन निकम, राजू वायकर आणि इतरांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी घटनास्थळी दोन आणि सिमेंट स्टेशन परिसरात दोन असे चार पिंजरे लावण्यात आले. पिंजऱ्याच्या जवळ ट्रेस कॅमेरे देखील बसवण्यात आले होते. घटनास्थळापासून दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावरती बिबट्याचा वावर असल्याचे वन कर्मचाऱ्यांना आढळलं. त्यांनी घटनास्थळी लावलेल्या दोन पैकी एक पिंजरा अडीचशे मीटर अंतरावरती हलवला. तिथे कॅमेरा बसवण्यात आला. एका पिंजऱ्यामध्ये पंचवीस मे रोजी सकाळी दहाच्या दरम्यान हा बिबट्या जेरबंद झाला. त्यामुळे परिसरामधील शेतकरी, ग्रामस्थांसह वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. डिग्रस येथील वन खात्याच्या रोपवाटिकेमध्ये बिबट्याला हलवण्यात आलंय. त्याचं वय अंदाजे एक ते सव्वा वर्षाचं आहे. तो मादी बिबट्या आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या चिमुकल्या वेदिका ढगे हिच्या कुटुंबाला शासनातर्फे पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यापैकी दहा लाखांचा धनादेश देण्यात आलाय. उर्वरित पंधरा लाखांची राष्ट्रीयकृत बँकेची ठेव पावती दिली जाणार आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांनी दिली आहे.
सुरुवातीला तुम्ही जे नरभक्षक म्हणला ते नरभक्षक नाही म्हणता येणार, कारण बिबटने म्हणजे त्याच्या डोळ्याच्या समांतर रेषेच्या खाली येते, त्याला भक्ष्य समजलं जातं आणि तो त्याच्या म्हणजे भक्ष्य म्हणून तो अटॅक झाला आहे, तो ॲक्सिडेंट होता, त्यामुळे तो नरभक्षक नाही आहे.
ओके. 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 हं.
त्याच्यानंतर म्हणजे तो मॅच्युअर बिबट नाही आहे, त्याच्यामुळं जे ॲक्सिडेंट जो ॲक्सिडेंटली अटॅक झाला तो एक ॲक्सिडेंटच होता.
ओके. अपघाती. ओके. हं. हं.
दुसरी गोष्ट आहे की ते झाल्यानंतर आम्ही आसपासचा परिसर आणि ह्या सगळा ग्रामस्थ यांनी सांगितलेल्या याच्यानुसार सगळा परिसर पिंजून काढला आणि त्यामध्ये जे जे आम्हाला खुणा वगैरे दिसल्या, बाकी विषय दिसला, त्या त्यानुसार आम्ही त्या त्या ठिकाणी पिंजरे लावले आणि त्यानंतर तो आला.
किती दिवस लागले प्रकरणाला?
हे एक तिसरा दिवस होता.
तिसरा दिवस. ठीक आहे. किती जणांची टीम आपल्यासोबत होती या पकडण्यासाठी?
एक तीस ते चाळीस जणांची टीम होती आणि ग्रामस्थ हो ग्रामस्थांनी सहकार्य केले, त्याच्यामुळे स सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्यांच्या याच्यामुळे तो पकडला गेला.
तीस जणांची टीम अहोरात्र परिस हं. पकडला गेला. ओके.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.